नमस्कार, मी अश्विनी मराठी स्पेशल किचनमध्ये तुमचे मनापासून स्वागत करीत आहे. आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे पारंपरिक पद्धतीने बिना खवा बिना मावा गाजराचा हलवा. तर मस्त असा गाजराचा हलवा अगदी 10 ते 12 मिनिटात तयार होतो. तर कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये, घरगुती साहित्यामध्ये हा आपण गाजराचा हलवा करणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर इथे मी अर्धा किलो गाजरं बारीक किसणीने किसून घेतलेली आहेत. आता ज्या वाटीने मी गाजराचा किस एकदम गच्च भरून मोजलेला आहे त्याच वाटीचे प्रमाण घेऊन मी एक वाटी साखर घेतलेली आहे, एक वाटी दूध घेतलेलं आहे. तर इथे आपण जास्त दुधाचा वापर करणार नाही, त्यामुळे जास्त दिवस हलवा आपला टिकला जाईल. एकच वाटी दुधाचं प्रमाण वापरलेलं आहे. 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. त्याचबरोबर आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत, कमी जास्त तुम्ही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. त्याचबरोबर 2 वेलच्या मी अशा ठेचून घेतलेल्या आहेत, तुम्ही वेलची पावडरसुद्धा वापरू शकता. आता जाड बुडाची कढई घ्यायची आहे. कढई गरम करून त्यामध्ये 2 चमचे तूप घालून घ्यायचे. यानंतर आपल्याला बारीक किसणीने जे गाजर किसून घेतलेले होते ते घालून घ्यायचे आहे. इथे ही एक महत्त्वाची टीप आहे की इथे जे आपण गाजर खिसून घेतो त्यावेळेला ते बारीक खिसणीनेच खिसून घ्यायचे आहेत, त्यामुळे गाजरचा हलवा हा पटकन शिजला जातो. गाजर ही मोठ्या किसणीने किंवा जाडसर अशी किसली गेली तर गाजर शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे गाजर हलवा करण्यासाठी खूप असा वेळ वाया जातो. त्यामुळे अगदी बारीक किसून घ्यायची आहेत गाजरं. पारंपरिक पद्धतीनेच आपण ही गाजराचा हलवा करणार आहोत. यामध्ये आपण दूध आणि साखरेचाच वापर करणार आहोत. याऐवजी आपण कोणताही मावा किंवा खवा इथे वापरणार नाही आहोत किंवा कोणत्याही प्रकारची मिल्क पावडर वापरायची नाही. तर इथे मी गाजरं परतून घेणार आहे. गाजराचं एक अंगचं पाणी असतं ते आटेस्तोवर आपल्याला ही गाजरं तुपामध्ये चांगली परतून घ्यायची आहेत. तर गाजरं परतत असताना त्यातलं पाणी आटलं की थोडासा कलर चेंज होतो गाजराचा. इथेच ही गाजरं जवळजवळ 10 ते 20% शिजली जातात. साधारणपणे हा गाजराचा किस आपल्याला 4 ते 5 मिनटं तुपामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. आता हे परतल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. तर इथे मी ज्या वाटीने गाजराचा हलवा अगदी गच्च दाबून भरलेला होता त्याच वाटीचं प्रमाण वापरून मी इथे 1 वाटी साखर घेतलेली आहे. तर साधारणपणे 500 ग्रॅम जर गाजर असतील तर 200 ग्रॅम तुम्ही इथे साखर वापरायची आहे. अगदी परफेक्ट गोड होतं. तर तुम्ही इथे साखरेऐवजी 1 वाटी गूळसुद्धा वापरू शकता. तर मी इथे साखरच वापरलेली आहे. तर साखरसुद्धा आपल्याला चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर साखरेचंसुद्धा पाणी सुटलं जातं आणि त्यामुळे दूध आपल्याला कमी लागणार आहे. थोडा वेळ परतून घ्यायचे आहे, त्यामुळे साखरेचं पाणी होईल आणि साखरेच्या पाण्यामध्ये आणि दुधामध्ये हा गाजराचा हलवा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.
जवळजवळ 50% गाजरचा हलवा इथे शिजला जातो. आता यामध्ये 2 वेलच्या मी ठेचून टाकलेल्या आहेत. तुम्ही याच्याऐवजी वेलची पावडर देखील घालू शकता. यानंतर आपल्याला 1 वाटी दूध घालून घ्यायचे. तर इथे मी फुल फॅटचं दूध वापरलेलं आहे. साईसकट दूध इथे मी वापरलेलं आहे. घट्ट दूध घेतल्यामुळे म्हणजेच म्हशीचं दूध वापरल्यामुळे आपल्या गाजराच्या हलव्याला छान रिचनेसपणा येतो. अगदी खवा टाकल्याप्रमाणे हा गाजराचा हलवा तयार होतो. तर आता ही आपल्याला 7 ते 8 मिनटं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनटामध्ये एखाद्या वेळेला झाकण काढून आपल्याला हा गाजराचा हलवा मधून अधून हलवून घ्यायचा आहे. पुन्हा झाकण ठेवूया आणि हा गाजराचा हलवा आपल्याला 7 ते 8 मिनटामध्ये शिजवून घ्यायचा आहे. जास्त वेळ लागत नाही. तर आता तुम्ही पाहू शकता यातील संपूर्ण दूध आटलं गेलेलं आहे. गाजराचा हलवा हा चांगला असा तयार झालेला आहे आणि शिजला देखील आहे. अगदी 10 ते 12 मिनिटांमध्ये हा गाजराचा हलवा तयार होतो. यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. तुम्हाला कमी जास्त जसे ड्रायफ्रूट्स हवे आहेत तसे यामध्ये घालून घेऊ शकता. मी थोडेसेच ड्रायफ्रूट्स वापरलेले आहेत. तर तयार झालेला आहे आपला मस्त असा गाजराचा हलवा. तर अगदी पारंपरिक पद्धतीने आणि कमी साहित्यात कमी वेळेमध्ये हा गाजराचा हलवा तयार होतो. तर तुम्ही देखील याच पद्धतीने गाजराचा हलवा करता का हे कमेंट करून मला नक्की कळवा. त्याचबरोबर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा जेणेकरून मी अपलोड केलेल्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.